दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. याच पार्श्वभूमीवर Nashik मध्ये शिंदे आणि ठाकरे गट पुन्हा एकदा आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी ठाकरे गटाचे संदीप गुळवे आणि शिंदे गटाचे किशोर दराडे यांचे समर्थक आमनेसामने आले असून समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. दरम्यान शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार आले असता यावेळी कार्यकर्ते आमनेसामने आले असून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी विभागीय कार्यालयाच्या आवारात एकच गोंधळ उडाला होता. या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण देखील निर्माण झाले होते, परंतु police पथकाने परिस्थिती नियंत्रणात आणली. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik रोड.